तर आता आलोय मंदिरामध्ये, नाटकाचा प्रयोग थोड्याच वेळात चालू होणार आहे. पूर्ण सर्व साऊंड वगैरे सर्व चेकिंग चालू आहे. परत जे कलाकार मंडळ आहे त्यांचं मेकअप रूम पण तुम्हाला मी दाखवणार आहे. इकडे पूर्ण स्टेज आहे. इकडे पप्पूदा आलाय मुंबईतून खास नाटक बघण्यासाठी. हा बघ, एंट्री मारतोय, एंट्री मारतोय. आता आपण मेकअप रूममध्ये आहोत. तर एक कलाकाराची ओळख करून देतोय.
तर चला, आमच्या शेवटी मीच अपराधी या नाटकाची सर्व कलाकारांची ओळख करून देतो. हे आमचे कलाकार अनिल जाधव.
पहिले डायरेक्ट
तर तुम्ही सांगा, तुम्ही को- कोणती भूमिका निभावतात?
आज होणाऱ्या मीच शेवटी मीच अपराधी या नाटकामध्ये रणजित ही भूमिका मी साकारणार आहे.
हे आमचे मंगेश काका मागच्या पंधरा वर्षापासून आमच्याबरोबर आहेत.
हां,
मी मंगेश रामभाऊ देवरुखकर महाशिवरात्री उत्सवानिमित्त धागाव निमदेवाडी उत्तरेश्वर नाट्य मंडळाकडून आज शेवटी मीच अपराधी हा प्रयोग सादर करीत आहोत. मी नाटकामध्ये बाळा जोजोरे, सांभाळ तुझे सौभाग्य, शिकलेली बायको, देवाघरचा न्याय असे यशस्वी प्रयोगामध्ये काम केलेलं आहे आणि हाही यश प्रयोग मी यशस्वी करण्यास प्रयत्न करीन.
जे कलाकार आहेत रोहन भुवड
नमस्कार मंडळी. तर या नाटकामध्ये मी एक अ, श्रीमंत बापाचा बिघडलेला कुलांगार कार्टा <laughs> म्हणून एक रोल करतोय. रिहर्सल झाले बऱ्यापैकी, बघूया आता किती जमतंय. सर्वांचं प्रेम असं असू द्या. धन्यवाद.
आणि आमचे कलाकार आहेत आमच्या आवडीचे बाळू शिंदे.
बाळू आदित्य शिंदे.
बाळू
नमस्कार नमस्कार मंडळी, माझं नाव आदित्य शिंदे. अं, आज महाशिवरात्र महाशिवरात्रीनिमित्त शेवटी मीच अपराधी या नाटकामध्ये माझी वीरेंद्र ही भूमिका आहे, ती मी साकारत आहे. तुमचा सहकार्य असू दे.
आणि आमच्या गावातले समीर पवार.
माझं नाव समीर. मी या नाटकामध्ये सुनाची भूमिका करतोय. अतिशय सुंदर अशी भूमिका आहे आणि फर्स्ट टाइम करतोय मी. ठीक आहे.
ओके, ठीक आहे,
आता आमच्या या फ्रेंड प्रिया शिवानी कदम.
नमस्कार, अ, माझं नाव आहे शिवानी कदम आणि मी पहिल्यांदाच या गावामध्ये एक नवीन अशी युनिक अशी भूमिका घेऊन आले आहे, जिचं नाव आहे प्रिया. आणि तुम्हाला नक्कीच आमचं हे नाटक आवडेल अशी अपेक्षा करते. Thank you.
धन्यवाद.
आणि त्या आमच्या नाटकासाठी पार्श्वसंगीत आहेत आमचे मित्र आर्यन गावन आणि आमचे लाडके मित्र आमचे लाडके मित्र बऱ्याच वर्षापासून आमच्यावर असणारे रोहन देवरुखकर उर्फ नाऱ्या.
तर दोन शब्द आमच्या, तर ह्यांचा रोल तेच सांगतील.
हां, यांचा यांचा रोल काय?
हा एक छोटा रोल आहे. एक साहेबरावांचा मी पोरगा, साहेबरावांचा मी पोरगा दाखवला आहे.
साहेबरावांचा नसलेला पुत्र.
मला वेळ नव्हता.
संदीपची भूमिका करतोय तो आणि मी स्वतः. आत्ता आत्ता ग भैया, मी स्वतः.
तुझं काय तुझं काय रोल आहे?
माझा रोल आहे घरगडी.
चला
धनाजे, ए धनाजे,
वर ढगाला लागली कळ,
धनाजे,
पाणी थेंब थेंब,
ए धनाजे,
पाणी थेंब थेंब,
धन्या,
पाणी थेंब थेंब. तुम्ही मला आवाज दिला काय?
अरे गदडीच्या, तुला इतक्या हाका मारला मी, ऐकून यायला इतका कुठला गाण्यात दंग झाला बघ. अरे तुझे कान फुटले का दातकुळी बसला तुझे?
Yes sir.
काय म्हणालास?
No sir.
धन्या, अरे गाढवा,
तुम्ही मला काय विचारला?
अरे गाढवा, तुझ्याशिवाय दुसऱ्या कुणाला विचारायला आणखी कोण आहे इथं? तुझा काका?
मी इथं प्रेसिडेंट असताना माझा काका कशाला इथं झक मारायला व्हायशिनीचं कमी?
धन्या, लय इंग्रजी माझ्यासमोर बोलण्याचं धाडस करशील ना, थोबाड फोडून ठेवेन तुझा.
जरा ह्याची रील बनवतो. उभा मोबाईल हां
असं काय बी नका करू साहेब.
हां
अहो आमच्या युनियनच्या पुढाऱ्यांनी सांगितलंय, धुनी भांडी करणाऱ्या सर्वांनी फर्स्ट क्लास नाही तरी सेकंड क्लास तरी इंग्रजी म्हणावं.
वाढव जरा. हां वाढव. बस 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 बस. कमी, अजून कमी कर, अजून कमी कर, अजून अजून.
आणि आमचं आम्ही त्यांचं ऐकलं नाही ना तर फुकटचा राडा व्हायचा हो.
दोन वर कर, दोन वर, दोन वर, दोन वर, दोन वर.
अरे फक्त आदेश देऊन तुमच्यासारख्या अर्धवटांना बिघडवण्याऐवजी त्या पुढाऱ्याला म्हणावं, इंग्रजीचा क्लास चालवलेस तर पोटापर्यंत सोय होईल त्यांच्या.
बस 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 बस.
अहो त्यांच्या पोटात कायमच नवसागराचं पाणी, त्यामुळे आमचे पुढारी आम्हाला आदेश देतात आणि आम्ही पाळतो कळपातल्या मेंढराप्रमाणे बॅ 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 करून. अहो साहेब, तुम्हाला खऱ्या सांगता, तुमच्याकडे कामाला यायच्या आधी मी एका सिनेमातल्या नटीकडे कामाला होतो. ती काय फोनवर अशी, hello Bablya, what are you doing? Hello Bablya, how are you? Yes no yes no yes no yes no yes no. Hello Bablya, what are you doing? चला घरच्याला येतो ना Bablya, what are you doing? Hello yes no yes no yes no. अशी काय फाड फाड इंग्रजी बोलायची. तिच्या बोलण्याला मी चक्क तिच्या नादी लागलो.
काय तू त्या नटीच्या नादी लागलास?
अहो तसा नादी नाही हो, तिच्या बोलण्यानं मी तिच्यासारखा फाड फाड इंग्रजी बोलायला लागलो.
मग ते दिसतच आहे.
पण आता माझ्या इंग्रजी बोलण्याचा एक प्रॉब्लेम आहे. माझं पॉवरफुल इंग्रजी अशा गावंढळ लोकांना समजतच नाही, त्याला मी तरी काय करू?
चुलीत घाल तुझं इंग्रजी, आधी नीट मराठी बोलायची.
अजाबात नाही. अहो मराठी मराठी करून स्वतःच्या पोटापाण्याची सोय करणाऱ्या पुढाऱ्यांची पोरं बाहेर देशात इंग्रजी शिकतात आणि आमचं पुढारी इथं मराठीच्या नावाने टाळ कुटत बसतात. अजिबात नाही. आपण पण मोडका तोडका का होईना इंग्रजी बोलणार. आणि इंग्रजी बोलल्याने कसं कसं छाप पडते.
धन्य गधडीच्या मला तू शानपण शिकवतोस?
आणि
हा
अहो साहेब काय बोलतोय? अहो मी तुम्हाला काय शानपणा शिकवणार हो? अहो मी तुमचं
हा
अंगलं खातो अंगलं. अहो असं कसं बोलला तर लांब होईल हो.
काय
काय काय? अहो अहो साहेब सोडा ना. अहो कान मोडून मोडून माझं लांब होतील आणि लोक मला गाढवाचा काका म्हणतील.
आतमध्ये काम कर, जा म्हणतो ना.
दोन दिवसापासून बघायला भेटतो तुम्हाला, पण साला काय जमलंच नाही.
का रे, कुठे एवढा बिझी होता?
अरे यार क्या बताएगा संदीप भाई, उसने मेरे को पूरा एडा केलाय, पूर्ण झपाटून टाकलाय मला.
काय बोलला तुला रणजित भाई? तुला कुठच्या भूताला झपाटलाय मला सांग. अरे माझ्या अंगात कावा कावा बायंगी देव संचारतो. तुझ्या अंगातल्या भूताला ना असा गचकन पकडीन आणि काळी माडीच्या बाटलीत खोपीन आणि तो डुंगीच्या मला वाटतं वडाचा झाड आहे ना, त्याला जाऊन लटकवेल.
हा
अरे धन्या, याला भूतानं नाही, कुठल्या तरी बाईनं झपाटलाय.
एकदम सच्ची बोले रे माझ्या दोस्ता.
आत्ता माझ्या टकुऱ्या शिरला.
हा.
तुला कुठच्या भूतानं झपाटलाय ते? अरे तुला आजच्या या कलियुगातल्या चालगतीला झपाटलाय.
ही चालगत लय वाईट हो. एकदा काय तिचा बांधा फुटला का अशा वाल्या वाल्या पोरांचं वांदा होतात आणि मग अशी बॉम्ब लावानी पोरा जावळावानी सुटतात आणि आईशी बापच्या डोक्याला ताप करतात. मी
मी आता आहे ना एका छोकरीच्या म्हणजे पोरीच्या प्रेमामध्ये अडकला, तू तुला काय समजणार धन्या?
या मायला मला काय नाही समजणार. अरे तुमचा हे काय चालू आहे ना लव यू, ते बघून मला माझ्या लवची आठवण आली.
धन्या, तुझा पण लव होता?
आ अगदी खरा खुरा ट्रू लव सेवंता.
काय शेवंता? अला धन्या, तू तो पुरा मूड में घुस गया रे. कशी होती तुझी शेवंता?
कशी होती कशी होती
कशी होती?
अरे कशी म्हणजे दिसायला कशी होती?
लुक लाईक मल्लिका शेरावत.
मल्लिका शेरावत?
जेव्हा ती माझ्याकडे बघते ना तेव्हा माझ्या नुसतं अंगाचं पाणी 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 होते रे. आणि ती माझ्या समोर येते ना तेव्हा माझ्यासाठी काय गाणं म्हणते माहितीये काय?
काय कोणतं?
नाही मी बोलत, नाही मी बोलत नाथा, नाही मी बोलत, नाही मी बोलत.
धन्या, जरा कंट्रोल कंट्रोल, नाहीतर इकडे पाणी पाणी होत आहे का?
आ आ आ
जरा धीरे से यार, नहीं तो सारा पूरा इधर निकल जाएगा जोर.
तुझा रे धन्या, मग पुढे काय झालं रे?
पुढे झालं ना सब कुछ हो गया. ते म्हणतात ना इटिंग शॉटिंग कटिंग, पत्रा प्लास्टिक भंगार वरती सिमेंट आणि खालचं बांबू हटिंग. ते चांगलं होतं ना ते लोकांना बघवत नाही, त्यातला हो प्रकार.
अरे तेरे साथ बहुत बुरा हो गया यार.
बहुत बुरा हो गया मेरे दोस्त. अरे मला शेवंताने तिच्या घरात मला बोलवलं. हो मग
तुला शेवंतानी तिच्या घरात कोणी नसताना बोलवलंय?
अरे कोणी नसताना म्हणजे कोणी नसताना बोलवलं.
हा? हा.
मी एकदम जोरात सगळा आटपून शेवंताच्या पण घरात कोणच नव्हता.
हा.
आज बापू शेतावर गेला होता, शेतावर भात लावायला भात लावायला गेला होता. मी एकदम मी एकदम जोरावर जोर जोरावर जोर.
अरे धीरे से धीरे से, नहीं तो साला इधर ही जोर निकल जाएगा तेरा.
आणि सब कुछ ढीला हो जाएगा. ए तुला धन्या, पुढे काय झालं?
हा
उत्सुकता वाढत चालली आहे.
पुढे झाला. मी असा शेवंताच्या घरात गेला, कचकन मागच्या खिडकीतनं उडी मारली आणि घुसला. शेवंता अशी, मी असा, आणि कचकन शेवंता पचकन पकडलं तर मी साठले. मी परत शेवंताच्या मागना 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 गेला आणि पकडला तर शेवंता निसाटली. असा एक दोन तीन चार पाच वेळा झाला. मी दमला. मग मी परत घुसलो. शेवंत अशी कोपऱ्यात उभी, अशी कोपऱ्यात उभी, ऐकता ना, अशी कोपऱ्यात उभी. मी गेला. आता बोला हा चान्स मी घालवणार नाही. अगं ये जवळ ये लाजू नको, अगं ये जवळ ये लाजू नको, अगं ये जवळ ये लाजू नको.
अबे आगे कुछ हुआ कि नहीं हुआ?
आणि ना तर डायरेक्ट जाऊन शेवंताला कचकन पकडली
काय शेवंताला पकडलीस?
आणि शेवंता कोंबडीवाणी फाड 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 आज काय शेवंता
धन्या, पुढे पुढे.
पुढं शेवंता अशी, मी असा, आणि मी शेवंताचा मुका घ्यायला गेला आणि शेवंता असा माझा मुका घ्यायला गेली शेवंता. आणि मग पुढं आणि मग पुढं जो झाला तो लय मोठा वांदा झाला.
अरे असं काय झालं रे पुढे?
अरे तो व्हायच्या आधी शेवंताने माझ्यात फक्त कणभर गोटी एवढा अंतर होता रे. आणि आमच्या दोघांना नुसता घाम घाम.
अरे घाम रहने दे, आगे क्या हुआ बता ना.
आगे क्या हुआ, आगे क्या हुआ, मैं क्या बताऊं मेरे दोस्त.
बता बता.
आगे उसका बाप आया, तो बाप आया और ऐसा पकड़ा तो शेवंता ने यू टर्न लिया
यार ये तो बहुत गड़बड़ हो गई यार.
और शेवंता म्हणायला लागले, हा धन्या कूस लावून घरात घुसलं आणि माझ्या अंगाजवळ आलं फिर क्या हुआ? इसके बाप ने ऐसा गधे जैसा गधे जैसा गधे जैसा धोया, वो भी कम पड़ा तो बाप ने घर में जाके ऐसा कुत्ते जैसा धोया, आया ऐसा कुत्ते जैसा धोया.
तेरे साथ बहुत बुरा हो गया यार, ऐसा किसके साथ नहीं होना चाहिए.
बहुत बुरा हो गया मैं
काळजाची तार आज छेडली कशी, नशिबान खट्टा आज मांडली.
जान दे यार, जो हो गया सो हो गया.
असं नको करायला हवं होतं रे तुम्ही.
ते म्हणतात ना, जख्मे दिल जखम भुला नहीं देते, वो सब कुछ हुआ मेरे साथ.
धन्या.
पाखरा.